24 ते 26 डिसेंबर 2025 पुणे तळेगाव दाभाडे या ठिकाणी झालेल्या महाराष्ट्र राज्य वेटलिफ्टिंग संघटनेच्या यूथ, ज्युनियर आणि सिनियर वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये विश्वविजय वेटलिफ्टिंग जिम कुरुंदवाडच्या खेळाडूंनी चमकदार कामगिरी करत 3 सुवर्णपदक, 4 रौप्य पदक, 3 कांस्य पदक प्राप्त केली. 60 किलो वजनी गटामध्ये विनायक अमोल काटकर यांनी ज्युनियर स्पर्धेत सुवर्ण व सिनियर स्पर्धेत कांस्य पदक प्राप्त केलं. 65 किलो वजनी गटामध्ये गौरव रवींद्र माळी यानं यूथ स्पर्धेत कांस्य पदक प्राप्त केलं. 94 किलो वजनी गटामध्ये आर्य सचिन सातपुते यानं यूथ स्पर्धेत रौप्य पदक प्राप्त केलं. मुली 53 किलो वजनी गटामध्ये झिया पट्टेकरी हिनं यूथ स्पर्धेमध्ये कांस्य पदक प्राप्त केलं. 58 किलो वजनी गटामध्ये निकिता सुनील कमलाकर हिनं ज्युनियर स्पर्धेमध्ये सुवर्णपदक तसेच सिनियर स्पर्धेमध्ये रौप्य पदक प्राप्त केलं. 58 किलो वजनी गटामध्ये पूर्वा मनोज जादेकर हिनं सिनियर स्पर्धेमध्ये कांस्यपदक प्राप्त केलं. 63 किलो वजनी गटामध्ये साक्षी महेश रानमाळे हिने सिनियर स्पर्धेमध्ये सुवर्णपदक प्राप्त केलं. 77 किलो वजनी गटामध्ये ईश्वरी निशांत पवार ज्युनियर स्पर्धेमध्ये कांस्यपदक प्राप्त केलं. 86 वजनी गटामध्ये स्नेहल भोंगाळे हिनं सिनियर स्पर्धेमध्ये रौप्य पदक प्राप्त केलं. विजयी खेळाडूंचं हार्दिक अभिनंदन. विजयी खेळाडूंना Vijay Mali sir, Vishwanath Mali sir, Nishant Pawar sir, police constable Ravindra Mali, Shivchhatrapati पुरस्कार प्राप्त गणेश माळी यांचं मार्गदर्शन लाभलं. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.